भारत माझा देश आहे सारे भारतीय माझे बांधव आहेत माझ्या देशावर माझे प्रेम आहे माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे त्या परंपरांचा पायी कोण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करेन मी माझ्या पालकांचा गुरुजनांचा आणि वडीलधारे माणसांचा मान ठेवेन आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेन माझा देश आणि माझे देश बांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी यातच माझे सौक्य सामावले आहे पहिलीपासून प्रत्येक भारतीयाने ही प्रतिज्ञा म्हणाली आहे लहानपणापासूनच आपणाला देशावर देशातील देशवासियांवर कसे प्रेम करायचे त्यांच्याशी कसे वागायचे प्रत्येक स्त्रीचा आदर कसा करायचा हे या प्रतिज्ञाद्वारे शिकवले आहे तरी सुद्धा काही मूर्खांमुळे आपल्या भारत देशामध्ये वाढत चाललेले क्राईम्स किंवा देशाचे नाव बदनाम होईल अशी प्रकरणे चालू आहेत सध्या सगळीकडे एकाच गोष्टीचा राग संपूर्ण देशभरात आहे तो म्हणजे वाटलेल्या बलात्काराच्या घटना रोज न्यूजपेपर बघा बातम्यांची चॅनेल बघा किंवा सोशल मीडिया पहा यावर याच घटना पाहायला मिळतील मग कोलकाता असो बदलापूर असो अकोला असो किंवा कोल्हापूर येथे घडलेल्या स्त्रियांवरील लहान चिमुरड्या मुलींवरील अत्याचाराच्या घटना हे अत्याचार केलेल्या नाराधामांनी आपली भारत प्रतिज्ञा म्हटली नाही का त्यांनी जी आचरणात का आणली नाही याला जबाबदार कोण त्यांच्यावर चांगले संस्कार झाले नाहीत हे नक्कीच या नाराधामांनी एवढे मोठे गुन्हे केले तरी त्यांच्यावर कारवाई होण्यासाठी लोकांना रस्त्यावर उतरावे लागत आहे आंदोलन करावी लागत आहेत पण का एवढा आपला कायदा कमकुवत आहे का या, या नाराधामांना कोण पाठीशी घालत आहे याच्या पलीकडे जाऊन बघाल तर हे बलात्कारी नाराधाम तयारच कसे होतात हे इतक्या खालच्या दर्जाच्या गोष्टी कशा करतात याला जबाबदार कोण असेल तर आपल्या आजूबाजूचे बनत असलेले वातावरण वाईट मूवीजमुळे मुई। न्यूड साईट्समुळे या असल्या गोष्टी आहेत या असल्या वाईट प्रवृत्तीच्या गोष्टी सरकार ब्यानका करत नाही बॉलिवूड आपल्या बहुतेक चित्रपटांमध्ये फक्त प्रेम दाखवते त्यामुळे इथली मुलं मुलीला इम्प्रेस करण्यात आणि छेडण्यात जास्त रस घेतात तर हॉलिवूडमध्ये हे सिनेमे सायन्स फिक्शनवर आधारित असतात त्यामुळे तिथली मुलं विज्ञानात जास्त रस घेतात त्यामुळे त्यांचा देश इतका विकसित आहे जर तुमच्याकडे एवढीच वासनं असेल तर आमच्याकडे या पण कोणाचे हे आयुष्य उद्ध्वस्त करू नका असे कोलकातामधील रेड लाईट एरियातील रे महिलेने सांगितले कुत्र्यांसारखं वागणाऱ्या माणसांपासून आपल्या बहिणींना वाचवणारी ही राजकुमारी आहे रेली प्राऊड ऑफ दिस वुमन हे असल्या घटनांवर कडक निर्णय घेतले पाहिजेत पुरुषाला स्वतःच्याच घरचा उंबरडा ओलांडताना फक्त कुटुंबाचा विचार करावा लागतो पण स्त्रीला घरचा उंबरटा ओलांडताना वाईट नजरेआड लपलेल्या संपूर्ण जगाचा विचार करावा लागतो अजून किती विरोध मेणबत्ती जाऊन करायचा प्रत्येक स्त्रीचे रक्षण करणे आपले कर्तव्य आहे आपण मानव आहोत दानव नाही गिव्ह जस्टिस टू द रेप